हॅलो नमस्कार. आज बघा अर्जंटचं ब्लाऊज आलाय. अर्जंट ब्लाऊज म्हटलं की डोक्याला ताप. हे बघा साधा आहे, बिना अस्तरचा. सकाळी दहा वाजेपर्यंत हवा आहे, त्याच्यामुळे जरा आता पटपट पटपट आटपून घेते. छोटी साईज आहे. हे बघा मी अशी वहीत मापं लिहून ठेवते. फ्रंट बाजू आहे, सगळा पसारा असतो दिवसभराचा. हे पूर्ण असा साधा पीस आहे, तर करायची गरज नाही. साधा पीस पटकन होऊन जातो. आता हे त्याला फोटोक्स आहे, पूर्ण उंची आहे तेरा इंच अधिक एक इंच एक्स्ट्रा. पूर्ण उंची साडेतेरा, एक इंच एक्स्ट्रा. खूप छोटी साईज असल्यामुळे गळा रुंदी मी दीड इंच घेतली, म्हणजे म्हणजे खांदा पडत नाही, शोल्डर उतरत नाही. दीड इंच थोडं मुंडा खोली पण मी साडेचार इंचावरती घेतली. छाती आहे एकोणतीस, एकोणतीस छाती असल्यामुळं एकोणतीस म्हणजे साडेसात येते, अठ्ठावीस साडेसात आणि दोन इंच शिलाई मार्जिन पूर्ण असं आखून घ्यायचं आहे. फोटोक्स आहे. कायम पाठीमागील भाग पहिला कापून मग पुढील भाग कट करायचा फोटोक्स ब्लाऊजसाठी, म्हणजे आपला पुढील भाग वाढवायचा असतो, तो आपल्याला सोपा जातो. हो का? गळा रुंदी दीड इंच घेतली आहे, पण तरी आपण दोन इंच घेतो, पण साईज खूप छोटी आहे आणि बारीक असल्यामुळे गळा रुंदी थोडी कमीच घ्यायची. थोडा शोल्डर उतार द्यायचा आहे टक्ससाठी. पुढे इथे हो सॉरी योगपट्टी तीन इंच, इथून अडीच इंचाची घ्यायची. इकडे पाव इंच वाढवायचं आहे, जास्त नाही. आता इथं मध्ये करून दोन इंचावरती खून करून घ्यायचे. इथून हे पावणे चार इंचावरती एकदा आपला हात बसला की आपण अंदाजे सुद्धा माप टाकतो, एकदम परफेक्ट येतात. पण शक्यतो ज्याला जमणार नाही त्यांनी मेजर टेपचा वापर करायला पाहिजे. हे बघा, हा पूर्ण असा भाग आहे.
मी काय म्हणतो, हे तिन्ही आहे ते अं, तिन्ही एका नकाशातच दाखवायचे काय?
पट्टी डबल होईल, डबल योकपट्टी करते. हे बघा,
तीन विभाग बनवले.
पीस छोटी साईज असल्यामुळे पीस पण बराच आहे.
म्हणजे तिथं मधला गॅप आहे ना, खाली जाण्याचा तो.
पिसामध्ये कंजूशी नाही करायची, गिराईकच द्यायला कंजूस असतो, त्याच्यामुळे कसं पीस कंजूसपणा करायला लागतो. मग कमरपट्टी वगैरे वेगळे लावायला लागते आपल्याला.
ते जॉईन करून ठेवते एक बाजूला, दोन प्रकारचे दोन टाकले.
बा बाही छोटी आहे त्याच्यामुळे पीस हा पुरेल.
होय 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 बरोबर आहे.
एक इंच फोल्डसाठी आणि हात लांबी आहे आहे सहा, पण पीस थोडासा आता साडेचार घेतले.
काय करू?
आणि दंडघेर आहे नऊ आहे, दोन इंच शिलाई मार्जिन. बारीक बाहीसाठी कमी ठेवली तरी चालेल, तर एवढं काय अडीच इंच घ्यायचं इथून पूर्ण. आणि कधीही पुढील भाग हा कट करताना इथे अशी घडी घालून कट करायचा, म्हणजे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो हा इथे फोल्डसाठी आपल्याला बरा पडतो. म्हणजे इथे फोल्ड करताना हा कपडा पूर्ण असा व्यवस्थित होतो, इथे असा कमी पडत नाही, त्याच्यामुळे असं कटिंग करायचं पूर्ण इथे. आणि आपल्याला हाताचा जो आतील भाग असतो तो सोप्या पद्धतीने सुद्धा काढता येतो. बघा, ज्यांना कोणाला असा कर देता येत नसेल तरी हात थोडासा आपल्या फिटिंगच्या हाता फिटिंग पर्यंत वरती आणायचा थोडा. हा बघा, हा एक्स्ट्राचा जो भाग आहे अर्धा असा कट केला की असं इथे बरोबर आपल्याला समजेल. ओके, हे ब्लाऊज पूर्ण मी कटिंग केलं. दहा मिनिटाच्या आतमध्ये मी हे ब्लाऊज पूर्ण कटिंग करून घेतलंय. दहा मिनिटं सुद्धा नाही लागले. एका पीस उरला आहे एवढा वरपट्टी एक मागील भाग हा पूर्ण. आता मी तुम्हाला हे बघा, थोडासा दोरा वेगळा मिळालाय असा पूर्ण असा दोरा मी बनवून घेतला. रात्रीचे अकरा वाजले आता, आमच्या घरातले सगळे झोपले. आता मी दोघी एवढे ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करते. मोजून तीस मिनिटं लागतात ब्लाऊज शिवायला. तीस मिनिटांमध्ये साधा ब्लाऊज होतो शिवून लगेच. अस्तरच्या ब्लाऊजला थोडासा वेळ लागतो. बस हे बघा, थोडंसं फोर टक्स ब्लाऊज. पूर्ण ब्लाऊज मध्ये पंधरा वीस मिनिटाच्या आतमध्ये झालं शिवून. तर फिटिंग करायची आहे आता. मुंड्याला पूर्ण आकार द्यायचा व्यवस्थित, म्हणजे मुंड्यामध्ये जॉईन इकडे होत नाही, एकासारखा येतो, म्हणून थोडंसं कटिंग करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आकार देऊन घ्यायचा. सुंदर फिनिशिंग येतं मस्त. आता बाकी जॉईन करून घेते. पाऊस खूप पडतोय. क्रॉस पट्टा आहे, पट्टी. अर्ध्या तासामध्ये ब्लाऊज माझं रेडी झालेली.
हो.
साधा आहे फोर टक्स.
इथून हेमिंग हेमिंग आहे, इथून हेमिंगचा आहे ब्लाऊज. पूर्ण रेडी करून घेतला असं. हे डोळा आहे, गोल बघा किती सुंदर आलाय. गडबडीत सुद्धा अर्ध्या तासामध्ये ब्लाऊज मी पूर्ण केलं. गडबड नसेल ब्लाऊज एक तास सुद्धा लागतो. आता एवढी काय झोप आली ती ब्लाऊज पूर्ण. त्याला पूर्ण हुक आणि काच करायची आहे, हुक करायचं आहे, हेमिंग करायचं ब्लाऊजसाठी. इथेच थांबवते.